महाराजे होऊन गेले, मात्र 140 लढाया खेळणारा, एकाही लढाईत तह नाही, माघार नाही की पराभव नाही, अशा निधड्या छातीचा आणि अजिंक्य एकच राजा होऊन गेला. या भारताच्या भूमीत अनेक पंडितही होऊन गेले, मात्र 14व्या वर्षी संस्कृत ग्रंथ लिहिणारा एकच पंडित होऊन गेलाय. या भारताच्या भूमीत अनेक ज्ञानी महाज्ञानी होऊन गेले, मात्र 14 भाषा जिभेवर असणारा एकच राजा होऊन गेलाय. या भारताच्या भूमीत अनेक धर्मपंडितही झाले, मात्र धर्मासाठी जान कुर्बान करणारा एकच धर्मवीर होऊन गेला, ज्यानं या हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी आपल्या शरीराची चामडी काढून या हिंदवी स्वराज्याची कवचकुंडल निर्माण केली. ज्याने या हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी, तुमच्या आमच्या स्वातंत्र्यासाठी, तुमच्या आमच्या आनंदासाठी, तुमच्या आमच्या कल्याणासाठी, तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी या हिंदवी स्वराज्याला शरीरातील रक्ताच्या शेवटच्या थेंबानं देखील या हिंदवी स्वराज्याला अभिषेक घातला. असे या हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, शिवपुत्र छावा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम.